Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन त्यांच्या जीवनात करतात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदमय बनून जाते. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. Swami म्हणतात, बाळांनो, कधीच कोणावरही ओझे बनून राहू नका. स्वतःच्या जबाबदाऱ्या स्वतःच उचला. छोटे का होईना काम करा. कोणा दुसऱ्यावर ओझे बनून राहाल तर ते तुम्हाला तोंडावर काही बोलणार नाहीत, पण तुमच्या मागे तुम्हाला नावे ठेवतील. तुम्ही जर दुसऱ्यावर ओझे बनून राहाल तर तुम्ही स्वतःच तुमच्या स्वतःचा अपमान करत असता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच कोणावरही ओझे बनून राहू नका. लोकांना नेहमी स्वतःच्या गोष्टी पाहण्यासाठी वेळ नसतो, त्यामध्ये त्यांना आनंद मिळत नसतो, पण इतरांच्या गोष्टीत लक्ष घालण्यात त्यांना खूप आनंद मिळत असतो. ज्यांच्यावर तुम्ही तुमच्यापेक्षाही जास्त विश्वास ठेवलेला असतो त्या व्यक्तीने जर तुमचा विश्वासघात केला तर तुम्हाला खूप मोठा धक्का हा बसत असतो, कारण त्या गोष्टीची तुम्ही कधी स्वप्नात देखील कल्पना केलेली नसते. त्यामुळे कधीच कोणावरही वाजवीपेक्षा विश्वास कधीच ठेवू नका. हसणे ही खूप चांगली गोष्ट आहे, पण कधीच दुसऱ्यांवर हसू नका. दुसऱ्यांच्या वाईट वेळेवर कधीच हसू नका, कारण ही दुनिया गोल आहे. आज जिथे तुम्ही उभे आहात तिथे उद्या दुसरा कोणीतरी असणार आहे आणि समोरच्या व्यक्तीच्या जागी तुम्ही असणार आहात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच कोणाचीही चेष्टा करू नका, कोणालाही कमी लेखू नका, कारण वेळ ही बदलत असते.
कोणाची तरी मदत करण्यासाठी धनवान असणे गरजेचे नसते. गरजेचा असतो ती म्हणजे तुमची शुद्ध भावना, तुमची इच्छा. मदत ही एक अशी घटना आहे, मदत केली तर लोक ती विसरून जातात आणि मदत नाही केली तर लोक लक्षात ठेवतात. Swami म्हणतात, तुमची काही नाती परमेश्वर खराब करत असतो, कारण तुमचे आयुष्य त्या नात्यांमुळे खराब होऊ नये यासाठी. तुम्ही फक्त सध्याचा विचार करता, पण आम्ही तुमच्या भविष्याचा विचार करून तुमच्यासाठी निर्णय घेत असतो, हे लक्षात ठेवा. जेव्हा एखादी व्यक्ती मरण पावते तेव्हा त्या व्यक्तीला समजून घेण्यासाठी हजारो लोक येतील, पण जेव्हा ती व्यक्ती जिवंत असते तेव्हा तिला समजून घेण्यासाठी कोणीही येत नाही. मरणानंतर खूप सारे पक्वान्न कावळ्यांना, पितरांना खायला देतात, पण ज्यावेळेस ती व्यक्ती जिवंत असते तेव्हा ती एक एक घासासाठी तरसलेली असते. मग त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर तुम्ही कितीही नैवेद्य ठेवा, तुम्ही केलेले कर्म तुमचा पाठलाग सोडत नाहीत. त्यामुळे माणूस जिवंत असतानाच त्यांची काळजी घ्या, त्यांची सेवा करा, त्यांना प्रेम द्या, आदर सन्मान द्या, पोटभर खायला प्यायला द्या. तेव्हाच तुमच्या जीवनात तुम्ही पुण्य प्राप्त कराल, हे लक्षात ठेवा. एकटे राहणे आणि एकट्यात रडणे कितीतरी वेळा मनुष्याला खूप मजबूत बनवत असतात. तुम्हाला जर चांगली नाती हवी असतील तर त्या नात्यांना देखील प्रेम, विश्वास हा तुम्हाला देता आला पाहिजे. जिथे प्रेम, विश्वास असतो तिथे सुंदर नाती ही बनतातच. वाईट वागल्यावरच दुःख मिळते असे नसते. कधीकधी प्रमाणापेक्षाही जास्त चांगले वागल्यावरही दुःख हे भोगावे लागते. अपमान, दुरावा सहन करावा लागतो. त्यामुळे कधीच प्रमाणापेक्षाही चांगले वागणे धोक्याचे ठरते, कारण या दुनियेत चांगल्याला किंमत नाही आणि खोट्याला खूप महत्त्व दिले जाते. ज्यावेळेस तुमची वेळ चांगली असते तेव्हा तुमची मोठी चूक देखील चेष्टा वाटू लागते आणि ज्यावेळेस तुमची वेळ वाईट असते तेव्हा तुमची चेष्टा देखील खूप मोठा गुन्हा बनत असते. तुमच्या आनंदाला तुमच्यापर्यंत सीमित ठेवा, कारण तुमच्या आनंदाला लवकरच वाईट नजर लागत असते. त्यामुळे जोपर्यंत तुमचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ते कोणालाही सांगू नका. तुमचे काम पूर्ण होण्याआधीच जर तुम्ही सांगाल तर तुमच्या कामात खूप सारे अडथळे निर्माण होतील किंवा ते काम होत देखील नसते. नजर लावणारे, तुमच्यावर जळणारे लांबच्यापेक्षा तुमच्या जवळचेच खूप असतात. असे लोक खूप मित्राच्या, हितचिंतकाच्या रूपात शत्रू असतात, हे लक्षात ठेवा. Swami म्हणतात, या जगाचा नियमच असा आहे की खऱ्या व्यक्तीला खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त खरेपणाचे स्पष्टीकरण द्यावे लागते. पण जरी खऱ्याला खूप कष्ट सोसावे जरी लागले, खूप परीक्षा ह्या द्याव्या जरी लागल्या तरी शेवटी खरे हे खोट्याच्या वरचढच ठरते. शेवटी खऱ्याचाच विजय होतो. ज्या लोकांची सवयच खोटे बोलणे असते, धोका देण्याची असते, अशा व्यक्तींवर कधीच विश्वास ठेवू नका, कारण अशा व्यक्ती ह्या कधीच सुधरत नसतात. कोण तुमचे आहे, कोण परके आहे हे वेळच तुम्हाला दाखवत असते. तुमच्या चांगल्या वेळेत परकेही तुमच्याजवळ येतात आणि तुमच्या वाईट वेळेत तुमचे सख्खेही तुमची साथ सोडून निघून जातात. त्यामुळे तुमच्या वाईट वेळेचे आभार माना, कारण तुम्ही जगत असलेल्या भ्रमातून तुम्हाला तुमची वाईट वेळच बाहेर काढत असते, खरा आरसा तुम्हाला दाखवत असते. जर कधी तुम्हाला तुमच्या कामात नेहमी अपयश येत असेल तर घाबरू नका, असे नाराज होऊ नका, कारण सारखे मिळणाऱ्या अपयशांमुळे तुम्ही खूप अनुभवी बनत असता, हे लक्ष. जोपर्यंत तुमच्याजवळ पैसे आहेत तोपर्यंत हे जग तुमची विचारपूस करत असते. पैसे गेले तर विचारपूस करणारे देखील निघून जातात. त्यावेळेस फक्त तुम्ही एकटे पडता. त्यामुळे पैसे आल्यावर कधीच घमंड करू नका, कारण पैसा म्हणजे लक्ष्मी असते. लक्ष्मी चंचल असते. लक्ष्मी तिथेच टिकते जिथे प्रेम, आदर, सन्मान असतो. जिथे प्रेम, आदराची जागा गर्विष्ठतेने, अहंकाराने घेतली त्यावेळेस लक्ष्मी तेथून निघून जाते, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे कधीच तुमच्या पैशांचा, तुमच्या श्रीमंतीचा, तुमच्या चांगल्या वेळेचा कधीच गर्व करू नका, कारण वेळ ही एकसारखी कधीच राहत नाही, ती नेहमी बदलत असते. त्यामुळे कधीच तुमचे कर्म तुम्ही वाईट करू नका, नेहमी चांगलेच कर्म करा, मग तुमचेही सर्व चांगलेच होईल.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.